नमस्कार. गाड्यावरची भजी खाण्यापेक्षा घरी केलेली भजी कधीही चांगली. त्यासाठी मी कांदे सोलून घेतले, त्याचा मधला भाग काढून घेतला आहे. पातळ चिरून घेते. तुम्ही अशा प्रकारे चिरू शकता. किंवा कांदा असा धरून असंही चिरू शकता. अशा प्रकारे मी सर्व कांदे चिरून घेते. सर्व कांदे चिरून झालेत. ते एका पातेल्यात काढून घेते. कांद्याचे अगदी पातळ काप करून घेतलेत. त्यात अर्धा चमचा ओवा थोडा क्रश करून टाकते. चवीनुसार मीठ टाकते. मीठ कांदा व पीठ या दोन्हीला जेवढं पुरेल तेवढं आत्ताच टाकून घेणार आहे. आता कांदा व मीठ हे चांगले चोळून घ्यायचं आहे, म्हणजे कांद्याचं पाणी रिलीज होईल व त्यातच आपल्याला पीठ मिसळायचं आहे, वेगळं पाणी टाकायचं नाही आहे. व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे व पाच मिनटं बाजूला ठेवून देणार आहे. तेवढ्या वेळात तेल तापवायला ठेवते. छान कांद्याला मीठ चोळून झालं आहे. हे हातानेच केलं पाहिजे, म्हणजे कांद्याला सर्वकडे मीठ लागतं, मग पाणी रिलीज करतो कांदा. आता हे पाच ते दहा मिनटं तसंच बाजूला ठेवून दिले. बघा कांदा मऊ पडलाय व कांद्याने पाणी सोडले.
आता या कांद्यात बसेल तेवढं चणा डाळीचं पीठ व दोन चमचे तांदळाचं पीठ टाकून घेणार आहे. तांदळाच्या पिठामुळे जास्त कुरकुरीत छान भजी होतात. तांदळाचं पीठ टाकून घेते. यात आता चिमूटभर सोडा टाकून घेणार आहे. त्यामुळे भजी अगदी खुसखुशीत व छान होतात. अगदी थोडा सोडा घेतला आहे मी व त्यात थोडं एक चमचा पाणी टाकून घेणार आहे सोड्यावर, म्हणजे सोडा लगेच ॲक्टिवेट होतो. सगळं व्यवस्थित मळून घेणार आहे. यात आपल्याला या एक्स्ट्राचं पाणी टाकायचं नाही आहे. छान कांदा व पीठ एकजीव करून घेते. व्यवस्थित हाताने एकसारखं मळून घ्यायचं आहे. आपलं पीठ छान तयार झालेलं आहे. आता तेलात भजी सोडून घेते. ही भजी सोडताना अशीच सोडायची आहेत, म्हणजे दिसताना ती खेकडा भजी छान दिसतात. लो टू मीडियम गॅसवर तळून घ्यायची आहेत. गॅस फास्ट करायचं नाही आहे. लो टू मीडियम गॅस केल्यामुळं भजी खूप वेळ थंड झाल्यावरही कुरकुरीत छान राहतात. अगदी सकाळी केली तरी संध्याकाळपर्यंत कुरकुरीत छान राहतात. सगळी भजी व्यवस्थित तळून घेते. तुम्हाला ही भजीची रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. बाहेर खाण्यापेक्षा घरात करून खाल्लेली भजी कधीही चांगली. व्यवस्थित लो टू मीडियम गॅसवर तळून घेतली आहे. बाकीचीही भजी तळून घेते.
आता इथून पुढं गाड्यावरची भजी खाणं बंद व घरात गरमागरम भजी, हेल्दी भजी खाणं कधीही चांगलं. ही भजी ट्राय करून नक्की बघा, कमेंट करून मला सांगा तुम्हाला कशी वाटली ते. आतापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ खूप मेहनतीने बनवला आहे, एक लाईक अवश्य करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.